नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. काल महाराष्ट्रात जेवढे बैलगाडा प्रेमी आहेत ते सगळे नाराज झाले, कारण घटनाच तशी घडली की विठ्ठल नाना यांच्या दावणीतून सर्जाला का नेण्यात आलं? कारण सर्जा तर त्यांच्याकडे होता, ते सर्जाला पळवत होते, ते काही प्रॉब्लेम तर नव्हता ना. अचानक काय झालं, सर्जा ते मैदानामध्ये आणत नव्हते. मध्यंतरी मी 2-3 व्हिडिओ टाकल्या, मला वाटलं सर्जाला लागला असेल, मला माहिती मिळालेली सर्जाला लागले म्हणून सर्जाला आराम दिलाय. पण ती काल बातमी एक अचानक येते की सर्जा आता तो विठ्ठल नानांच्या दावणीतून घेऊन म्हणजे नेण्यात आला. आपण बघूया नक्की का नेण्यात आला सर्जाला. करूया व्हिडिओला सुरुवात आपण. सर्जा हा बैल रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने होता आणि ते मालक होते सर्जा या बैलाचे आणि त्याची खरेदी होती 61 लाख सर्जाची खरेदी होती आणि त्यांनी बैल विठ्ठल नाना यांच्याकडे सांभाळायला दिला होता. रणजित निंबाळकर सर यांनी विठ्ठल ड्रायव्हर यांच्याकडे बैल सर्जा नावाचा सांभाळायला दिला होता. ओके. आणि अचानक असं काय झालं की अंकिताताई यांनी काल बैलच नेला दावणीतून विठ्ठल ड्रायव्हर यांच्या, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की सर्जा आता सरांच्या निधनानंतर जी काय रक्कम येत होती, सर्जाला जेवढे पैसे वगैरे काय मिळत होते ते त्यांना मिळत नव्हते. त्याच्यातली अर्धी रक्कम, त्यांचं म्हणणं होतं की अर्धी रक्कम जी काय ती मला मिळावी. अंकिताताई यांचं असं म्हणणं होतं की जी काही सर्जा जो काही नंबर करेल किंवा सर्जाला जे काही बक्षीस येईल ते त्यांना अर्ध तरी मिळावं असं अंकिताताई यांचं म्हणणं होतं. परंतु त्यांना 20,000 रुपयेच फक्त मिळाली रक्कम. जेव्हापासून सर्जा म्हणजे सर्जा आपला रणजित निंबाळकर सर यांच्या निधनानंतर जेव्हापासून पळतोय ना तेव्हापासून फक्त 20,000 रुपये मिळाले त्यांना. मग त्या अशा विठ्ठल त्यांचं असं म्हणणं आहे की मला एवढे पैसे काय मिळत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की मला माझा बैल ताब्यात द्या. विठ्ठल नानांना त्यांनी कॉल केला की माझा सर्जा मला ताब्यात द्या. पण विठ्ठल ड्रायव्हर म्हटले की सरांनी माझ्याकडून पैसे घेतले होते ते मला तुम्ही वापस करा आणि सर्जा घेऊन जावा, असं विठ्ठल ड्रायव्हर यांनी सांगितलं अंकिताताई यांना. आणि अंकिताताई यांनी जी काही रक्कम सरांच्याकडून घेतली होती विठ्ठल ड्रायव्हर यांनी ती त्यांना जमा केली, विठ्ठल ड्रायव्हर यांना दिली, स्टॅम्पवरती लिहून घेतलं आणि पूर्ण ताबा विठ्ठल ड्रायव्हर यांच्याकडून काढून आता तो ताबा त्यांनी मिळवलेला आहे. आता सर्जा इथून पुढे मैदानामध्ये अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर या नावाने पळणार आहे सर्जा आपला. आणि सर्जा आता वैभव कदम यांच्या नियोजनात पळणार आहे.
कारण अखिल भारतीय बैलगाडा संघटनाचे जे सचिव आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की सगळ्यांना न्याय देण्याचं काम हे बैलगाडी क्षेत्रात झालं पाहिजे आणि ते करतायत. त्यांचं हात जोडून मी आभार मानतो, त्यांनी न्याय मिळवून दिला त्या अंकिताताई यांना. कारण आपण एक बाजू बघितली, दुसरी बाजू पण बघितली पाहिजे. असो, आता इथून पुढे सर्जा हा विठ्ठल ड्रायव्हर यांच्याकडे नसणार, तो आता वैभव कदम यांच्या नियोजनात पळणार आहे आणि तो सर्जा फक्त आणि फक्त अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर यांच्याच नावाने पळेल. ओके, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.